Audio Jungle. Audio Jungle.
khamgaon मतदारसंघात व्होटर स्लिपचे वितरण, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न. BULDHANA जिल्ह्यात लोकसभेसाठी दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार असल्याने प्रत्येक मतदाराला आपल्या मतदान केंद्रासोबतच आपले नाव मतदार यादीत असल्याचे कळावे व जनजागृती व्हावी यासाठी सव्वीस khamgaon मतदारसंघात निवडणूक विभागाकडून घरोघरी मतदान चिठ्ठी, व्होटर स्लिप व मतदान माहिती पत्रकाचे वाटप करण्यात येणार आहे. khamgaon मतदारसंघात शेगाव व khamgaon हे दोन तालुके येतात, ज्यामध्ये येत्या लोकसभा निवडणुकीसाठी दोन लाख एकोणनव्वद हजार नऊशे ब्याण्णव मतदार असून तीनशे अठरा मतदान केंद्रस्तरीय अधिकारी मार्फत मतदार चिठ्ठी, व्होटर स्लिप व मतदान माहिती पत्रक वाटप सुरू आहे. या मतदार स्लिप मतदारांना पोचत आहेत किंवा नाही हे तपासून बघण्यासाठी एकवीस सुपरवायझर नेमून दिलेले आहेत. तर मतदारांना व्होटर स्लिप दिल्यानंतर त्याची नोंद सुद्धा मतदान केंद्रस्तरीय अधिकारी घेत आहेत.